दिनांक 11 मार्च 2024 रोजी सोमवारी सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळा, गुलशन कॉलनी, जिंतूर येथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शेख अहमद शेख अफसर साहब, ज्येष्ठ पत्रकार, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शेख शकील अहमद, अध्यक्ष, मराठी पत्रकार संघ जिंतूर यांची उपस्थिती लाभली. या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना वार्षिक स्नेहसंमेलन, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त खेळ घेण्यात आले, त्याची बक्षिसे, उच्च प्राथमिकच्या विद्यार्थ्यांसाठी काही प्रोजेक्ट दिले होते, त्या प्रोजेक्टची बक्षिसे, स्वयंशासन दिनानिमित्त बेस्ट शिक्षक बक्षिसे तसेच इतरही कार्यक्रमांची बक्षिसे वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शेख शकील अहमद यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणावर मौल्यवान मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अयाज खान यांनी केले, तर आभार प्रदर्शन अब्दुल तलहा यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.